नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी मॅच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घाणंद मैदानात सेमी क्रमांक दोनमध्ये बब्या आणि सर्जा ही गाडी फायनलसाठी पात्र ठरली का? तर मित्रांनो, घाणंद या मैदानात सेमी क्रमांक दोनमध्ये बब्या आणि सर्जा ही जोडी मित्रांनो पळणार होती. तसेच मित्रांनो, सप्तहिंद केसरी भारत हा सुद्धा सेमी क्रमांक दोनमध्येच पळणार होता. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक दोनमध्ये से फायनलसाठी पात्र कोण झाले या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सेमी क्रमांक दोनमध्ये अतिशय सुंदर अशी लढत झाली मित्रांनो. पब्लिकने बबे आणि सर्जाची गाडी होती व त्याच्या साईडच्या तासावर सप्तहिंद केसरी भारतची जाडी जोडी होती मित्रांनो. तर मित्रांनो, ही जोडी अतिशय सुंदर अशी मित्रांनो दोन्ही जोड्या पळाल्या. मध्ये तो मित्रांनो दोन्ही जोड्या संघ नव्हत्या, पण तोंडावर अतिशय सुंदर असं स्पीड मित्रांनो बबे आणि सर्जाच्या गाडीने घेतली व बबे आणि सर्जा फायनलसाठी मित्रांनो पात्र ठरली. तर मित्रांनो, ही जोडी आजच्या मैदानात एक नंबर शंभर टक्के करणार मित्रांनो, असं स्पीड या आज गाडीला लागले. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही गाडी आज एक नंबर करणार का? कमेंटमध्ये आपल्याला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये.